Diwali faral recipe प्रकार 1 पाहूयात. तुम्हाला माहिती आहे का, आता या दिवाळीला नेहमीचीच शेव न बनवता अगदी सोप्या पद्धतीने 3 साहित्यात सोडा न वापरता गुजराती besan papadi तुम्ही बनवू शकता. आणि ही besan papadi बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच कमी वेळामध्ये बनवून तयार होते. आणि ही गुजराती besan papadi बनवायची इतकी सोपी पद्धत तुम्हाला एकदा माहीत पडली ना की बाहेरून विकत आणणं सोडून द्याल. तर त्यासाठी सर्वात आधी आपण besan papadi बनवण्यासाठीचं पीठ मळून घेऊयात. पीठ मळायची सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी थोडीशी वेगळी पद्धत सांगणार आहे, त्यामुळे सोडा न घालता सुद्धा ही besan papadi छान पोकळ आणि कुरकुरीत होते. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ शक्यतो विकतचंच वापरा, घरी बनवलेलं वापरू नका. बेसन पीठ या ठिकाणी पूर्ण बारीक असलेलं आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ या ठिकाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. त्यानंतर इथे मी अर्ध्या किलो बेसन पिठासाठी तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने 3 पळी इतकं तेल घेतलं आहे. जर मेजरिंग कपमधल्या चमच्याने म्हणाल तर 3 मोठे चमचे इतकं या ठिकाणी मी कच्चं तेल घेतले. तेल गरम करून वापरायचं नाहीये. आता तेल घातल्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्याच पद्धतीने बेसन पीठ हाताने चोळून ते तेल त्यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे कच्च्या तेलाचं मोहन बेसन पिठामध्ये छान व्यवस्थित बसेल. तर इथे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं अगदी त्याच पद्धतीने तेल घातल्यानंतर बेसन पीठ हाताने छान चोळून तेलामध्ये मिक्स करून घेतलं आहे. बेसन पीठ हातामध्ये घेतल्यानंतर हलक्या हाताने जरी मूठ वळली ना, म्हणजे गोळा तयार केला तरी बेसन पिठाचा गोळा तयार होतोय, म्हणजे तेलाचं मोहन एकदम परफेक्ट बसलं आहे. आता काय करायचं, यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण नेहमी शेव बनवण्यासाठी जसं पीठ तयार करतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यासोबतच अर्ध्या किलो बेसन पिठासाठी मला या ठिकाणी पाणी किती लागलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेनच. तर इथे पहा, सैलसर असं हे पीठ मी तयार करून घेतलं आहे. आता काय करायचं, या ठिकाणी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं, मळून घेतलेलं हे बेसन पीठ एका जाग्यावरती जमा करायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एका बाजूला हाताने ओढत राहायचं, म्हणजे छान फेटलं जातं. तर एक 2 ते 3 मिनटं मी याच पद्धतीने हे बेसन पीठ फेटून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, जसं मी सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं त्या पद्धतीने कंटिन्यू 2 ते 3 मिनटं हे बेसन पीठ मी छान असं फेटून घेतलं आहे. बेसन पीठ छान फ्लफी झालं आहे आणि या ठिकाणी तुम्ही या बेसन पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. आता हे सर्व बेसन पीठ आपण एका ठिकाणी गोळा करून घेऊयात.
आणि आता लगेच आपण पापडी बनवून घेणार आहोत. पण त्याआधी हे बेसन पीठ कोरडं पडू नये, सुकू नये म्हणून काय करायचं, इथे मी 2 छोटे चमचे तेल याच्यावरती घातले. आता हे तेल सर्व बेसन पिठाला वरच्या बाजूनी लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, बेसन पीठ छान आहे असं मौसूद राहतं, कोरडं पडत नाही, बेसन पिठाला तडा जात नाही आणि त्यामुळे पापडीसुद्धा छान खुसखुशीत, कुरकुरीत आणि पोकळ तयार होते. आता आपण लगेच पापडी बनवून घेऊया. पण त्याआधी मी गॅसवर पॅनमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. जोपर्यंत आपण मिश्रण साच्यामध्ये भरतोय ना तोपर्यंत तेलसुद्धा गरम होईल. त्यानंतर इथे मी साचा घेतला आहे, त्यासोबतच माझ्याजवळ ही पापडीची चकतीसुद्धा आहे. आता चकतीची जी खरबडीत बाजू आहे ना ती बाहेरच्या बाजूला करायची, प्लेन बाजू आतल्या बाजूला करायची आणि ही चकती साच्याला लावून घ्यायची. त्यानंतर आता हा साचा मी तेलाने ग्रीस करून घेणार आहे. म्हणजे जेव्हा आपण पापडी बनवून घेऊ तेव्हा हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते एकसारखं तेलामध्ये पडेल, अजिबात मध्ये तुटणार नाही. तर इथे पहा, साच्याला आतल्या बाजूनी व्यवस्थित असं मी हे तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण जे बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेतलं आहे ते भरून घ्यायचं. तर हात न भरवता मी अशा पद्धतीने चमच्यानेच हे बेसन पीठ साच्यामध्ये भरून घेणार आहे. मी दाखवतीये अगदी त्या पद्धतीने हे बेसन पीठ तुम्ही चमच्याने जरी साच्यामध्ये भरून घेतलं ना तरी अगदी व्यवस्थित भरलं जातं, मध्ये अजिबात गॅप राहत नाही आणि तुमचा हातसुद्धा भरत नाही. पण जर तुम्हाला हे बेसन पीठ हातानेच भरून घ्यायचं असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्या किंवा हात ओलसर करा आणि त्यानंतरच बेसन पीठ साच्यामध्ये भरा. म्हणजे हाताला हे बेसन पिठाचं मिश्रण जास्त चिटकणार नाही आणि हात खराब होणार नाहीत. तर इथे पहा, मी चमच्यानेच बेसन पीठ साच्यामध्ये भरून घेतलं आहे. आता साचा आपण बंद करून घेऊयात. जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, साच्यामध्ये बेसन पिठाचं मिश्रण भरून घेण्याआधीच पॅनमध्ये मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तेलसुद्धा छान कडकडीत गरम झालं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतेच. तर इथे पहा, थोडंसं पीठ मी या तेलामध्ये सोडलं आहे, लगेच वरती आले म्हणजे परफेक्ट असं हे तेल गरम झाले. आणि हो, या ठिकाणी अर्धा किलो बेसन पीठ मळून घेण्यासाठी मला 1.5 ग्लास इतकं पाणी लागलं आहे. बाकी तुम्ही कसं बेसन पीठ घेताय त्यावरती सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून राहील. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आणि आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने फक्त 2 ते 3च वेढे साच्याने तेलामध्ये पापडीचे सोडायचे, त्यापेक्षा जास्त वेढे सोडायचे नाहीत, नाहीतर मग पापडी व्यवस्थित तळली जात नाही, तेलामधून काढल्यानंतर मऊ पडते. मोठ्या आचेवरती एक अर्धा मिनिटभर पापडी तेलामध्ये तळून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. मीडियम फ्लेमवरती आता ही पापडी अलटीपलटी करत हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे, जास्तसुद्धा लालसर होऊ द्यायची नाही. तर इथे पहा, अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ही पापडी मी तळून घेतली आहे. पापडीचा तुम्ही रंग या ठिकाणी पाहू शकता, अजिबात जास्त लालसर नाहीये, तरीसुद्धा ही पापडी आतपर्यंत छान तळली गेली आहे, छान कुरकुरीतसुद्धा आहे अशी राहणार आहे.
आता ही पापडी इथे मी एका ताटामध्ये जाळी घेतली आहे, त्याच्यावरती काढणार आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. मध्यम आचेवरती पापडीची एक बॅच तळली की पुन्हा गॅसचा फ्लेम मोठा करायचा. एक अर्धा मिनिटभर तेल मोठ्या आचेवर पुन्हा गरम करून घ्यायचं आणि पुन्हा जसं मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने साच्याने पापडीचे फक्त 2 ते 3च वेढे तेलामध्ये सोडायचे, त्यापेक्षा जास्त अजिबात नाही. त्यानंतर पुन्हा एक अर्धा मिनिटभर पापडी मोठ्या आचेवरती तळायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि पुन्हा अलटीपलटी करत हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची. तर इथे पहा, पापडीची दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेतली आहे. याच पद्धतीने आता राहिलेल्या पिठाची सुद्धा पापडी मी बनवून घेते. आणि इथे पुन्हा सांगते, लक्षात ठेवा, प्रत्येक बॅच पापडीची तळून घेतली की एक मिनिटभर गॅसचा फ्लेम मोठा करायचा, त्यानंतरच पुढची पापडी बनवून घ्यायची. तर इथे पहा, सर्व बनवून घेतलेल्या पिठाची मी पापडी बनवून घेतली आहे. परफेक्ट अशी अगदी विकत मिळते ना तशीच पापडी तयार झाली आहे, अजिबात तेलकट नाही. आता इथे मी पापडीचा तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते, आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता. मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि हलकी फुलकी अशी ही पापडी बनवून तयार झाली आहे आणि अगदी विकत मिळते ना त्याहीपेक्षा स्वच्छतेत तयार झाली आहे आणि चवीला म्हणाल तर त्याहीपेक्षा भन्नाट. विशेष म्हणजे आपण यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केला नाहीये, तरीसुद्धा ही पापडी तुम्ही पाहू शकताय. तर मग आता तुम्हीसुद्धा या दिवाळीला नेहमीचेच कॉमन पदार्थ न बनवता, शेव न बनवता एकदा गुजराती besan papadi नक्की बनवून पहा. तुम्हाला तर आवडेलच, पण घरच्यांना सुद्धा आवडेल आणि एकदा जर या पद्धतीने बनवाल तर नक्कीच बाहेरून विकत आणणं सोडून द्याल. Diwali faral रेसिपी प्रकार 2 पाहूयात. तुम्हाला माहिती आहे का, आता मार्केटमध्ये मिळतो ना तसा जाळीदार, तोंडात टाकताच विरघळणारा mysorepak फक्त तुम्ही 15 मिनिटात घरच्या घरी बनवू शकता. मग या दिवाळीला नेहमीचेच कॉमन पदार्थ न बनवता एकदा या पद्धतीने mysorepak तर नक्कीच बनवून पहा. तर त्यासाठी सर्वात आधी आपण mysorepak बनवण्यासाठी लागणारं साहित्याचं प्रमाण वाटी आणि वजनी दोन्हीमध्ये पाहूयात. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये हे बेसन पीठ 125 ग्रॅम आहे आणि mysorepak बनवण्यासाठी बेसन पीठ घेताना विकतचंच वापरा. जर घरचं वापरत असाल तर 1-2 वेळा तरी चाळणीने चाळून घ्या. एकदम बारीक बेसन पीठ आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी 1 वाटी तूप घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये तूप 160 ml आहे. तूप घेताना पूर्णपणे वितळवून घ्यायचं, अजिबात घट्टसर तूप वापरायचं नाही. त्यानंतर ज्या वाटीने मोजून बेसन पीठ आणि तूप घेतलंय ना त्याच वाटीने मोजून 1 वाटी साखर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये साखर 230 ग्रॅम आहे आणि त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी तेल घेतलं आहे. इथे रिफाईंड तेल वापरायचं आहे आणि वजनी प्रमाणामध्ये तेल 70 ml आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी सर्वात आधी इथे गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. गॅस सुरुवातीला बंद आहे.
त्यानंतर आता यामध्ये जे तूप घेतलं आहे ते सर्व तूप काढून घ्यायचं आणि त्या तुपामध्येच जे तेल आपण वापरतोय ते तेलसुद्धा काढून घ्यायचं. तुपामुळे mysorepak चवीला छान होतो आणि तेलामुळे ना मैसूरपाकाला जाळी छान सुटते आणि mysorepak हलका तयार होतो. त्यामुळे तेल आणि तूप मिक्स करून या ठिकाणी वापरायचं आहे. तर इथे पहा, सर्व तूप आणि तेल मी एकाच भांड्यात काढून घेतलं आहे. आता गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि हे तेल आणि तूप फक्त आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे आणि गरम करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मंद आचेवरती तेल आणि तूप एकसारखं मी मिक्स करून घेतलं आहे, पूर्णपणे वितळवून घेतलं आहे. अगदी धूर निघेपर्यंत सुद्धा हे कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर मग तूप करपू शकतं आणि मैसूर पाकाची चव पूर्णपणे बिघडू शकते. आता गॅस बंद करायचा. हे गरम केलेलं तेल आणि तूप मी बाजूच्या गॅसवरती ठेवणार आहे. आता हे तेल आणि तूप पुढे वापरताना सुद्धा आपल्याला गरम करूनच वापरायचं आहे. ते कसं ते मी तुम्हाला पुढे दाखवेनच. त्यानंतर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने म्हणजे कपाने साखर मोजून घेतली आहे ना, त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. म्हणजे काय तर साखर पाण्यामध्ये बुडाली पाहिजे, साखरेच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे इतपत. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे हाय करायचा आणि मोठ्या आचेवरती अशा पद्धतीने एकसारखं हलवत साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आणि पाण्याला उकळी काढायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेतली आहे, पाण्याला छान अशी उकळीसुद्धा आली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि एक 4 ते 5 मिनटं हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे आणि साखर पाण्यामध्ये विरघळवून पाण्याला उकळी आली की तिथून पुढे मध्यम आचेवरती एक 4 ते 5 मिनिटात एक तारी पाक तयार होतो. आता पाक तयार होतोय तोपर्यंत इथे मी एक टीन घेतला आहे. या टीनला अशा पद्धतीने एखादा बटर पेपर लावून घ्यायचा. बटर पेपर नसेल, नाही लावला तरीसुद्धा काही हरकत नाही, पण सेफ्टी म्हणून मी इथे लावला आहे. बटर पेपर टीनला लावून घेतला की आता अशा पद्धतीने हा टीन आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, पाक तयार होईपर्यंत टीनला मी तेलाने ग्रीससुद्धा करून घेतला आहे. तोपर्यंत इथे आपला पाकसुद्धा तयार झाला आहे. आता हा पाक कसा चेक करायचा ते सुद्धा दाखवते. अशा पद्धतीने पाक चमच्यावरती घ्यायचा आणि पॅनमध्ये सोडायचा. पाक खाली पडताना तुम्ही पाहू शकता एक तार तयार होतीये आणि त्यानंतर पाक खाली पडतोय, म्हणजे एक तारी पाक परफेक्ट तयार झालाय. त्यासोबतच इथे पहा, बोटावरती सुद्धा घेऊन मी तुम्हाला दाखवते. अंगठा आणि अंगठ्या शेजारच्या बोटाने पाक चेक केला की इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता छान एक तार तयार होतीये, म्हणजे परफेक्ट असा हा आपला पाक तयार झाला आहे. आता काय करायचं, गॅस लगेच बंद करायचा आणि इथून पुढची प्रोसेस अर्धी आपल्याला गॅस बंद करूनच करायची आहे. तर सर्वात आधी इथे तर त्यासाठी इथे पहा, गॅस मी बंद केलाय. आता काय करायचं, जे आपण बेसन पीठ घेतलं आहे ना ते या पाकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ पूर्ण मिक्स होईपर्यंत गॅस बंदच ठेवायचा. जर गॅस चालू असताना बेसन पीठ तुम्ही पाकामध्ये मिक्स करायला गेलात ना तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आणि त्यासोबतच बेसन पीठ पाकामध्ये मिक्स करताना अशा पद्धतीचा विस्कर वापरा, त्यामुळे बेसन पीठ एकसारखं पाकामध्ये मिक्स होईल. चमच्याने सुद्धा बऱ्याच वेळा बेसन पीठ पाकामध्ये मिक्स होत नाही आणि गुठळ्या होतात. तर आता राहिलेलं सर्व बेसन पीठ सुद्धा पाकामध्ये घालून मी एकसारखं मिक्स करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, घेतलेलं सर्व बेसन पीठ पाकामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी कन्सिस्टन्सी पाहू शकता, रंग पाहू शकता आणि गुठळ्या अजिबात झालेल्या नाहीयेत. आता गॅस चालू करायचा आणि सुरुवातीला थोडा वेळ गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. त्यासोबतच बाजूच्या गॅसवरती जे आपण तूप आणि तेलाचं पातेलं ठेवलं होतं तो गॅससुद्धा चालू करायचा, कारण तूप आणि तेल आपल्याला यामध्ये गरमच वापरायचं आहे. त्यासोबतच तेल आणि तूप गरम होतंय तोपर्यंत मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटं हे बेसन पीठसुद्धा पाकामध्ये शिजवून घेऊयात. 1 ते 2 मिनिटांमध्ये तूप आणि तेलसुद्धा छान गरम होईल. तर इथे पहा, गॅस चालू केल्यापासून मध्यम आचेवरती 1-2 मिनिटं बेसन पीठ पाकामध्ये मी छान असं शिजवून घेतले. बाजूच्या गॅसवर जे तूप आणि तेल गरम करायला ठेवलं होतं ना ते सुद्धा गरम झाले. आता काय करायचं, थोडं थोडं जे तेल आणि तूप आपण गरम करून घेतले ना ते या मिश्रणात घालायचं आणि एकसारखं मिक्स करत राहायचं. सुरुवातीला गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो कधी करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, जसजसं आपण तेल आणि तूप मिक्स करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालतोय, बेसन पीठ मिक्स करून घेतोय, तसतशी तुम्हाला यामध्ये जाळी पडलेली दिसत असेल. आता याच पद्धतीने लागेल असं थोडं थोडं हे मिश्रण घालायचं आणि बेसन पीठ मिक्स करत राहायचं. त्याचप्रमाणे तेल आणि तुपाचं जे मिश्रण आहे ना ते कुठपर्यंत या बेसन पिठामध्ये घालायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेनच. म्हणजे बेसन पीठसुद्धा अगदी परफेक्ट शिजलं आहे, कच्चं नाही आहे, आतमध्ये जाळीसुद्धा छान पडली आहे, हे सुद्धा तुम्हाला समजून जाईल आणि तुमचा mysorepak बिघडणार नाही. तर इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 3 वेळा आपण यामध्ये तेल आणि तूप जे मिक्स करून घेतलं आहे ना ते घालून घेतले, बेसन पीठ मिक्स करून घेतले. आता काय करायचं, या स्टेपपासून पुढे गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता मंद आचेवरती लागेल असं तेल आणि तूप घालून हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी आपण यामध्ये जेव्हा गरम करून घेतलेलं तेल आणि तूप घालतोय ना त्यावेळी तुम्ही पाहू शकता छान अशी या बेसन पिठाला जाळी सुटतीये. तेल आणि तूप घातलं की लगेच चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे ही जाळी अगदी आतपर्यंत सुटते.
त्याचप्रमाणे तेल आणि तूप घातल्यानंतर हे बेसन पिठाचं मिश्रण मिक्स करणं अजिबात थांबवायचं नाही. जेवढं हे तुम्ही मिक्स करून घ्याल ना तेवढी या मैसूर पाकाला जाळी छान सुटेल. आणि लक्षात ठेवा, सुरुवातीला 3 वेळा तेल आणि तूप घालेपर्यंत गॅसचा फ्लेम मीडियम होता, त्यानंतर गॅसचा फ्लेम मी पूर्णपणे लो केला आहे. आता हे मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे का कसं ओळखायचं, तर ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. जेव्हा आपण या बेसन पिठाच्या मिश्रणात तेल आणि तूप घालतोय ना तेव्हा थोड्याच वेळात बेसन पीठ ते तेल आणि तूप पूर्णपणे शोषून घेते. तोपर्यंत समजून जायचं बेसन पिठाचं मिश्रण आतपर्यंत हवं आहे तसं शिजलं नाहीये किंवा जाळी सुटली नाहीये. पण जेव्हा तेल आणि तुपाचं मिश्रण आपण या बेसन पिठामध्ये घालू आणि तेव्हा ते बेसन पीठ शोषून घेणार नाही, बाजूने तेल आणि तूप वेगळं व्हायला लागेल, तेव्हा समजून जायचं की बेसन पिठाचं हे जे मिश्रण आहे ते mysorepak सेट करण्यासाठी परफेक्ट तयार झालं आहे. त्यासोबतच बेसन पीठ अजिबात कच्चं राहिलं नाहीये. आणि त्याचप्रमाणे जेव्हा हे बेसन पीठ तुम्ही आत्ता मिक्स करून घेताय ना तेव्हा ते मिक्स करायचं थांबलं की पसरते, पण जेव्हा व्यवस्थित ते सेट होतं ना तेव्हा त्याचा छान असा गोळा तयार होतो, ते सुद्धा तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथे पहा किती छान या मिश्रणाला जाळी सुटली आहे आणि जे तेल आणि तुपाचं मिश्रण आपण घेतलंय ना ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे, थोडंफार त्यातलं मिश्रण राहू शकतं. तर इथे पहा छान असा गोळा तयार व्हायला लागलाय आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं हे बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ना ते तूप आणि तेल वेगळं करायला लागले, म्हणजे mysorepak सेट करण्यासाठी परफेक्ट असं हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आणि इथे एक 2 ते 3 चमचे तेल आणि तुपाचं जे मिश्रण आहे ते शिल्लक राहिलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. ते नंतर मैसूर पाकमध्ये व्यवस्थित मुरतं, अजिबात वेगळं होत नाही. आता गॅस बंद करायचा आणि लगेच हे मिश्रण जो टीन आपण तयार करून घेतलाय, तेल आणि ग्रीस करून घेतलाय ना त्यामध्ये काढून घ्यायचं. आणि हे मिश्रण टीनमध्ये काढून घेत असताना जे तूप वेगळं झालंय ना त्या वेगळ्या झालेल्या तुपासहित काढून घ्यायचं आहे, कारण कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि त्यामुळे मैसूर पाकाचा रंग आतमध्ये छान सोनेरी तयार होतो. म्हणजे 2 कलरमध्ये हा mysorepak अगदी व्यवस्थित बेकरीमध्ये किंवा दुकानात मिळतो ना तसाच तयार होतो. सर्व मिश्रण टीनमध्ये काढून घेतलं की फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं, पूर्ण प्लेनसुद्धा करून घ्यायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं. तर इथे पहा सर्व मिश्रण मी टीनमध्ये पसरवून घेतले. आता तुम्हाला ज्या शेपमध्ये हा mysorepak तयार करायचा आहे किंवा ज्या आकारामध्ये या वड्या बनवून घ्यायच्या आहेत ना तसेच कट या टीनमध्ये काढलेल्या मिश्रणावरती मारून घ्यायचे, म्हणजे नंतर मैसूर पाकाच्या वड्या करताना सोपं जातं. तर इथे पहा मी सुद्धा गरम असतानाच या पद्धतीने कट मारून घेतले आहेत. आता हा जो mysorepak आहे ना तो आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात, व्यवस्थित सेट करून घेऊयात. एक अर्धा ते पाऊण तास लागू शकतो.
तर इथे पहा, एक 45 मिनिटं झाले आहेत, mysorepak परफेक्ट सेट झाला आहे. तुम्ही या ठिकाणी रंगसुद्धा मैसूरपाकाचा पाहू शकता. आता हा mysorepak आपण टीनमधून काढून घेऊयात. तर इथे पहा, mysorepak मी टीनमधून काढून घेतला आहे. आता अलगद हाताने याच्यावर जो बटर पेपर आपण लावून घेतला आहे ना तो सुद्धा काढून घेऊयात. तर इथे पहा, परफेक्ट असा हा mysorepak तयार झाला आहे. आपण आधीच कट मारून घेतले होते, त्यामुळे याच्या वड्यासुद्धा अगदी छान परफेक्ट पडतात. छान खुसखुशीत आतून जाळीदार असा हा mysorepak तयार होतो, तुम्ही सुद्धा पाहू शकता. आणि आपण हा mysorepak तुपासहित टीनमध्ये काढला होता, तरीसुद्धा ते तूप या मैसूरपाकामध्ये छान शोषलं गेलं आहे आणि 2 कलरमध्ये हा mysorepak तयार झाला आहे. तर तुम्ही सुद्धा ना या दिवाळीला नेहमीची कॉमन मिठाई न बनवता एकदा या पद्धतीने फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होणारा हा mysorepak नक्की बनवून पहा. बाहेर विकत मिळतो त्याहीपेक्षा कितीतरी पटीने चवीला हा भन्नाट लागतो आणि घरच्या घरी स्वच्छतेत बनवून तयार होतो. आणि इतक्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात जर घरच्या घरी बनवून तयार होत असेल तर बाहेरून विकत आणायचाच कशाला. आणि इथे mysorepak मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाज तर ऐकूच शकताय, पण आतून सुद्धा या मैसूरपाकाचा रंग पहा किती सुंदर आला आहे. तर मग तुम्ही सुद्धा हा mysorepak बनवून मला याचे फोटो इंस्टाग्रामला शेअर करू शकता. मी नक्की स्टोरीला मेन्शन करेन. आपली इंस्टाग्राम ID about सेक्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता आणि तुम्ही बनवलेल्या मैसूरपाकाचे फोटोसुद्धा शेअर करू शकता. तर इथे आपले नेहमीपेक्षा वेगळे 2 प्रकारचे दिवाळीचे पदार्थ बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला यातील कोणता पदार्थ सर्वात जास्त आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. धन्यवाद.